देऊन महिलांना बळ देण्याचं काम केलं आणि निर्भया कायद्यातून महिलांच्या सुरक्षेचं अभिवचन देखील दिलं, त्यांना खात्री देखील दिली. त्याचबरोबर बेटी बचाव बेटी पढाव, सुकन्या समृद्धी सारख्या योजना देखील लागू केल्या आणि मातृवंदना योजनेतून महिलांचं आरोग्य हित जपण्यात आलं. हे सगळं जे आहे हे सरकार, आपलं सरकार, केंद्र सरकार मिळून हे डबल इंजिनचं सरकार या राज्यामध्ये अनेक योजना महिलांसाठी आपण आणतोय. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगेन, राज्यातील 2 कोटी महिलांच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारी ही क्रांतिकारी योजना आहे महिला सशक्तीकरणाची. आणि म्हणून आज महिला आर्थिक विकास महामंडळाने महाराष्ट्राच्या 10,500 गावं आणि 295 शहरामध्ये 1,65,000 महिला बचत गट निर्माण केले. याचे 20 लाख सभासद आहेत. आणि आपल्याला मी सांगू इच्छितो, मगाशी कोणीतरी भाषणामध्ये सांगितलं खासदारांनी, मला वाटतं की महिला बचत गट जेव्हा कर्ज घेतात, मुश्रीफ साहेबांच्या बँका आहेत त्यांना माहिती आहे, आणि म्हणून NPA नाही, 100% परतफेड करणारी आमची महिला भगिनी आहे. प्रामाणिकपणे या ठिकाणी त्या कर्ज परतफेड करतात आणि म्हणून प्रामाणिकपणे कर्जफेडही करतात आणि प्रामाणिकपणे नेटाने कष्टाने आपला व्यवसाय देखील करतात आणि म्हणून त्या यशस्वी होत आहेत. आणि म्हणूनच महिला बचत गटाचा आपण जो रिव्हॉल्विंग फंड होता, खेळतं भांडवल 15,000 तर दुप्पट आपण 30,000 केलं आपल्या सरकारने. CRPचं मानधन डबल केलं आणि त्याचबरोबर राज्यातल्या अंगणवाडी सेविका मदतनीसांचे जे रिक्त पद आहे ते आपलं सरकार भरते, त्यांचं मानधन वाढवलंय. अंगणवाडी सेविकांना मोबाईल देण्याचा निर्णय आपण घेतलाय आणि म्हणून आदिवासी आणि दुर्गम भागात या ठिकाणी त्या काम करतात. आशा सेविका देखील यामध्ये असतील, त्यांनाही मी निश्चिंत करू इच्छितो, त्यांनाही खात्री देऊ इच्छितो की आशा सेविकांना देखील सरकार निराश करणार नाही, त्यांनाही न्याय देण्याचं काम आपलं सरकार करेल. शेवटी हे सरकार तुमचं आहे, सरकार आपलं आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणूनच यामध्ये आपण 10 शहरातल्या 5000 महिला भगिनींना पिंक रिक्षा देण्याचा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री वयोश्री योजनेत वयोवृद्धांना वैद्यकीय उपकरणं देण्याचा निर्णय घेतलाय. अन्य सुविधा आपण त्यांना देतोय. आणि त्याचबरोबर योजनेत ज्येष्ठ आणि वयोवृद्ध महिलांना सुद्धा त्याचा लाभ मिळणार आहे. महिला व बाल विकास विभागाला 3000 कोटी रुपयांची आपल्या सरकारने तरतूद केली आहे. एसटी मध्ये आपण 50% सवलत देणार हे देशातलं पहिलं आपलं राज्य आहे आणि म्हणून 50% सवलत दिली. आता 200 रुपये तिकीट असेल तर महिला भगिनी आपल्या पतिराजाला सांगते, तुम्ही थोडं घरात बसा, मी अर्ध्या तिकिटात जाते, बाजार घेऊन येते. खरं आहे ना? त्याच्यामुळे एसटी तोट्यात होती, ती फायद्यात आली. आता काही ठिकाणी मला सांगितलंय तर कोल्हापूरमध्ये आपल्या काही बसेस शहरामध्ये ग्रामीणमध्ये फिरतात, त्यांना 50% सवलत लागू नाहीये. आज मी सांगतो तुम्हाला, आज महिला दिनानिमित्त या ठिकाणी जी 50% सवलत एसटीत लागू नाही ती सुरू करण्याचा निर्णय आपण आज या ठिकाणी घेतोय. लेक लाडकी योजनेमध्ये मुलींना लखपती आपण करतोय. 5000 जन्मता, शाळेत जाताना 6000, वयाचे 18 होईपर्यंत 1 लाख रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय सरकारने आपल्या घेतलेला आहे. आणि म्हणून आपल्या सरकारने मगाशी मी म्हटलं महिला धोरण आपण निर्णय घेतला. महिला बाल विकास संदर्भात असणाऱ्या सर्व संस्थांना पुरेसं आर्थिक बळ व प्रशासकीय पाठबळ देण्याचा निर्णय आपण घेतला. महिला शेतकरी, शेतमजूर, उत्पादक संस्थांची स्थापना करून उत्पादक ते ग्राहक अशी एक मूल्य साखळी निर्माण करण्याचा आपण निर्णय घेतला. महिलांनी स्वयंरोजगारामध्ये तयार केलेल्या वस्तूंचं ब्रँडिंग, मार्केटिंग, विक्री करण्याचं देखील त्यांना आपण मदत करतोय. त्यांना देखील आपण जिल्हा प्रशासन, कलेक्टर असतील, महापालिका आयुक्त असतील, यांना देखील आपण तशा सूचना दिलेल्या आहेत की त्यांना व्यवसायासाठी, ट्रेनिंग सेंटरसाठी, त्यांच्या मालाच्या विक्रीसाठी त्यांना मदत करण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. त्याचबरोबर महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी कठोर अंमलबजावणी करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. पीडित महिलांसाठी महिला समुपदेशन केंद्रही सुरू करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. महालक्ष्मी सरस सारखे उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये राबवण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून आरोग्य विभागाच्या माध्यमातून देखील महिला आपल्या कुटुंबाचं पालन पोषण उदरनिर्वाह करत असताना स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देत नाही, हेळसांड करतात. म्हणून सार्वजनिक आरोग्य विभाग ने निर्णय घेतला की महिलांची तपासणी, सगळ्या तपासण्या झाल्या पाहिजे आणि त्यांना तपासणी झाल्यानंतर काही दुर्दैवाने काही त्रास असेल तर त्याचा उपचार मोफत करा. तर 4 कोटी महिलांनी त्यामध्ये सहभाग घेतला आणि खऱ्या अर्थाने सरकार खूप मोठ्या प्रमाणावर महिला सक्षमीकरणासाठी निर्णय घेते आहे. सर्व आघाड्यांवर महिला आज अशा पद्धतीने एवढी शक्ती आपण एका ठिकाणी उपलब्ध करताय, येताय, उपस्थिती आपली एवढी मोठी आहे. त्यामुळे सरकारने आता उद्योग मंत्री इकडे आहेत, उद्योग मंत्र्यांकडे पण महिलांच्या बाबतीमध्ये ज्या योजना आहेत ते बघा, हे महासागर आहे, हा विराट महिलांचा ताकद आहे आणि याला आपल्याला जे जे काही करता येईल ते केलं पाहिजे. आणि म्हणून उद्योग मंत्र्यांना माझी सूचना आहे, तुमची मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे, तुमचं मला वाटतं 35% सबसिडी आहे, 35% सबसिडीची योजना या महिलांना जास्तीत जास्त लागू कशी करता येईल ते आपण करा आणि यांना आपल्या स्वतःच्या पायावर उभं करा. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो, आज या ठिकाणी या इथले विषय जे आहेत, विषय आपण पाहिले की सांगली कोल्हापूर येथे पूर परिस्थिती नियंत्रण आणण्यासाठी नेहमी पूर येतो. पुरामध्ये मी इथं आलो होतो, माणुसकी मी बघितली कोल्हापूरमध्ये की इथंही आलो होतो मी, माणुसकी पाहायला मिळाली, एक दुसऱ्याला मदत करत होते कोल्हापूरमध्ये. तर मी जेव्हा गेलो एवढं पाणी, एक माळ्यापर्यंत पाणी होतं, बोटीने आम्ही गेलो एका 2-3 मजली घरामध्ये, तर तिथं नीलमताई तो परिवार तर होताच, परंतु त्यांची गाय गुरं त्यांचं पशुधन देखील वरच्या माळ्यावर त्यांच्या सोबत ठेवलं होतं. म्हणजे किती हे प्रेम, ते एक प्रेम कुठे. आणि 26 जुलैच्या पुरात आपल्या वडिलांना सोडून 5 स्टार हॉटेलमध्ये जाणारे कुठे, याची तुलना कोल्हापूर. कोल्हापूर फार प्रेमळ लोक आहेत. कोल्हापूरमध्ये दिला एकदा शब्द की पाळणारे लोक आहेत. आणि म्हणून या कोल्हापूरचा पूर कायम बंद झाला पाहिजे. इचलकरंजीमध्ये त्रास होऊ नये पुराचा, यासाठी वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून 3200 कोटी, 3200 कोटीचा प्रकल्प आपण करतोय. या प्रकल्पातून कायमस्वरूपी हा त्रास दूर होईल. त्याचबरोबर पंचगंगा प्रदूषणासाठी देखील.